आज आपण महाराष्ट्र शासनाचे परिपत्रक काढलेले आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे, 26 जुलै 2024 हे निर्गमित झालेले परिपत्रक आहे. पायाभूत चाचणीचे मार्क कधीपासून भरायचे आणि केव्हा केव्हा भरायचे याचा या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. विषय: पायाभूत मूल्यमापन चाचणी म्हणजे PAT 1 Maharashtra या चॅटबॉटवर गुण नोंदवण्याबाबत. नेमकं काय यामध्ये या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. यूट्यूबची लिंक प्रस्तुत कार्यालयाच्या ww.maa.ac.in या संकेतस्थळावर देण्यात येणार आहे. राज्यातील शिक्षकांना पायाभूत चाचणी PATचे गुण दिनांक 27 जुलै 2024, हे महत्त्वाचं आहे. 27 जुलै 2024 ते 20 ऑगस्ट 2024पर्यंत PAT Maharashtra या चॅटबॉटवर नोंदवण्याकरता जिल्ह्यांना कालावधी देण्यात येत आहे. कामकाजासाठी जिल्हा शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक, प्रशासनाधिकारी, मनपा, नपा यांनी आपल्या कार्यालयातील एका अधिकाऱ्याकडे PAT Maharashtra जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी यापूर्वी निश्चित केलेली असेल. त्यानुसार सदर जिल्हा समन्वयक यांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना विद्या समीक्षा केंद्र म्हणजे VSK Pune यांच्यामार्फत PAT म्हणजे महाराष्ट्र हा चॅटबॉटवर पायाभूत मूल्यमापन चाचणी PAT 1चे गुण कसे भरावेत याबाबत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करावे. तसेच ज्या शाळांमध्ये पायाभूत मूल्यमापन चाचणी PAT 1 घेण्यात आलेली आहे, अशा इयत्ता तिसरी ते नववीच्या शाळांमधील विषयनिहाय विद्यार्थ्यांचे गुण चॅटबॉटवर नोंदवण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. चॅटबॉटच्या बाबतीत तांत्रिक अडचण येणाऱ्या शिक्षकांनी सोबत दिलेल्या गुगल लिंक या ठिकाणी दिलेली बघा. मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. त्या गुगल लिंकवर प्रतिसाद नोंदवावा. तरी आपल्या अधीनस्थ शाळा, मुख्याध्यापक, शिक्षक यांना याबाबतची आवश्यक कारवाई करण्याबाबत सूचित करण्यात यावे. पायाभूत चाचणी मूल्यमापन चाचणी PAT 1 chatbot मार्गदर्शिका, हे जर आपण क्लिक केले, हे जर उघडून पाहिलं तर यामध्ये मार्गदर्शिका आहे कसं भरायचं म्हणून. आणि पायाभूत मूल्यमापन चाचणी PAT 1 गुणांची नोंद करण्यासाठी लिंक, ही लिंक महत्त्वाची. याची लिंक मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशा प्रकारे आपल्याला पायाभूत चाचणीचे मार्क 27 जुलै ते 20 ऑगस्टपर्यंत भरायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.